नाही. जी आर आमच्या हक्काचा, आशा वर्करच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे. आशा वर्करच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे. चार काळे कांदे रद्द करा. चार काळे कामगार कायदे रद्द करा. अरे जी जिंदाबाद, अरे भांडवलशाही मुर्दाबाद. हमारे देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. हे मोदी सरकार होश में आओ. हे मोदी सरकार कसा जात नाही. आशा वर्करचा जी आर त्वरित काढलाच पाहिजे. अरे जी आर आमच्या हक्काचा. म्हणता मिळणार नाही, अरे कोण म्हणता मिळणार नाही. रोटी गोली खाएंगे, अरे रोटी गोली खाएंगे. सरकार से अरे आवाज दो. किमान वेतन आमच्या हक्काचं, किमान वेतन आमच्या हक्काचं, P F E S I gratuity आमच्या हक्काची, स्वामीनाथन आयोगात लागू झालाच पाहिजे.
मागण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात तुमचे आंदोलन या ठिकाणी केलं जातं.
आज संपूर्ण Maharashtra मध्ये नव्हे तर संपूर्ण ऑल इंडियामध्ये आज हे धरणे निदर्शने चालू आहेत. हे सरकारची जी काही मुजवरशाही चालू आहे, कामगार विरोधी धोरण आहे, शेतकऱ्याविरोधी धोरण आहे, हमी भाव नाही आहे, यासाठी आज हे तीव्र निदर्शने चालू आहेत. अजून दुसरी गोष्ट अशी आहे की आशाचं जवळपास मागचं बा बावीस दिवसाचं आंदोलन आणि आत्ता गेल्या जवळपास एक महिना होऊन गेलेला हे आंदोलन चालू आहे आशाताईचं. आणि आशाताईंनी सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालय असतील का महानगरपालिका असतील या सगळ्या ठिकाणी आंदोलनं केलेले आहेत. आणि शेवटी मा औरंगाबाद महानगरपालिकेचे आंदोलन संपल्याच्या नंतर मुंबईला ठाणे इथे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशीपासून ठाण्याला आंदोलन सुरू होतं आणि ठाण्याचं आंदोलन दोन दिवस झाल्याच्या नंतर आता बेमुदत धरणे आंदोलन हे आझाद मैदानावरती चालू आहे. आणि जोपर्यंत आशांचा जी आर निघत नाही तोपर्यंत आशाने असा निर्णय घेतलेला आहे की तो आंदोलन मागे घ्यायचं नाहीये. आणि औरंगाबाद शहरामधली परिस्थिती अशी आहे की पाचशे अकरा गट आशा वर्कर इथं काम करतात, परंतु सन्माननीय आयुक्त साहेबांनी त्यांचं निलंबनाचं लेटर काढलेलं आहे. खरं तर आमच्या स्थानिकच्या मागण्याच नाही आहे, राज्यस्तरीय मागण्या आहेत. मुख्यमंत्र्याच्या मा म्हणजे मुख्यमंत्री पुरा करतील अशा आमच्या ह्या मागण्या आहेत, परंतु काही कारण नसताना सन्माननीय आयुक्त साहेबांनी आमच्या आशांना निलंबन केलेलं आहे. हे निलंबन त्यांनी त्वरित मागे घ्यावं असं तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करते. आणि जोपर्यंत आमचा जी आर निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालेल हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. आज जवळपास एक महिना होऊन गेलेला आहे आशांना आंदोलन करताय, त्यांचे लेकरं बाळ हे सगळे घरी आहेत. आठ तारखेपासून मुंबईला आशा वर्कर गेलेले आहेत. त्यांच्या खाण्यापाण्याची, त्यांच्या राहण्याची, त्यांच्या आंघोळीची, जेवणाची काहीही सोय नसताना आशा तिथं आंदोलन करत आहेत. महिलांच्या बाबतीमध्ये झालं तर खरंच महिलांचा सन्मान तुमच्या माध्यमातून आहे का? मी विचारील सरकारला, हा महिलांचा सन्मान आहे का? तुम्ही आझाद मैदानाला जाऊन बघा महिलांची, आमच्या आशांची काय अवस्था आहे. कोरोना महामारीमध्ये सगळ्या देशावर संकट आलेलं असताना आशांनी संकटातून मुक्त केलेलं आहे आणि पाठीवर शाबासकीची साप सरकारने दिलेली आहे. तर हीच का शाबासकीची साप आणि हेच का आशांसाठी भूषणीय, असं मला तुमच्या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे. माझं नाव कॉम्रेड मंगल ठोंबरे, C I T Aurangabad.